नमस्कार. दिव्या दिव्या दीपत्कार. भारतीय क्रिकेट संघानं दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकाला आता गवसणी घातली आहे. अत्यंत आव्हानात्मक खेळपट्ट्यांवर ही स्पर्धा खेळली गेली. या साखळीत भारताची निर्विवाद सरशी झाली आणि उपांत्य सामन्यात चुरस आणि अंतिम सामना जसा उत्कंठावर्धक हवा त्याहीपेक्षा उत्कंठावर्धक अशी या स्पर्धेची ठळक बाह्य वैशिष्ट्ये आपल्याला म्हणता येतील. टी ट्वेंटी विश्वचषकाचं आजचं आपलं विश्लेषण सुरू करण्यापूर्वी या विश्वविजयी भारतीय संघाचे प्रशिक्षक आणि भारतीय क्रिकेट लिजंड राहुल द्रविड यांचं विशेष अभिनंदन आहे. कारण भारतीय खेळाडू म्हणून जवळपास दोन दशकं आणि तीन विश्वचषक खेळून सुद्धा राहुल द्रविड विश्वचषकाला कधीच गवसणी घालू शकले नव्हते, गवसणी घालण्यापासून वंचित राहिले होते. दोन हजार तीनच्या एकदिवसीय विश्वचषकामध्ये तर उपांत्य सामन्यापर्यंत भारत विश्वविजेता होणार अशा थाटात भारत खेळलेला, पण अंतिम ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्यात राहुल द्रविड यांचं त्यावेळी जी काही पराभवानंतर भळभळणारं मन ते आता नक्की सुखावलं असणार, कारण तो माणूसच टीम मॅन म्हणून खेळाला प्राधान्य देणारा माणूस आहे. म्हणजे तो खेळाडू म्हणून जिंकू शकला नाही, पण प्रशिक्षक म्हणून जिंकल्यानंतरचा त्याला भारतासाठी ते जिंकलंय हा आनंद समानच असणार आणि सर्वोच्च असणार. दुसरी सलामी अंतिम सामन्यातील सामनावीर आणि आपला शेवटचा आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामना खेळलेला विराट कोहली याला द्यावीच लागेल. या सामन्यात भारताच्या पहिल्या षटकात जोरदार सुरुवात झाली. नंतर रोहित शर्मा, पंत आणि सूर्या यांची पॅव्हेलियनमध्ये वापसी झाली. तेव्हा अत्यंत कमी षटकात तीन फलंदाज बाद झाल्यानंतर आता संघाच्या शंभर धावा तरी होत आहेत की काय अशी शंकेची पाल मनात चुकचुकली असणार सगळ्यांच्या, कारण खेळपट्ट्या तशा होत्या. भारतीय संघाला बार्बाडोसच्या मैदानावरील वाऱ्याची दिशा आणि एका एंडने वापरून घेणे ती वाऱ्याची दिशा हे फलंदाजीला तितकंसं शक्य झालं नाही, कारण तीन प्रमुख फलंदाज झटपट बाद झाले. त्यानंतर हार्दिकच्या जागी येऊन अक्षर पटेलने सत्तेचाळीस धावा काढल्या आणि ती अंतिम सामन्यातले कोणत्याही खेळाडूसाठी किंवा कोणत्याही संघासाठी मध्यफळीच्या फलंदाजांनी केलेली एक आदर्शवत इनिंग म्हणून पुढची अनेक वर्ष ओळखली जाईल. या सर्वात विराटने पहिल्या पन्नास धावांसाठी तब्बल सत्तेचाळीस चेंडू खर्च केले होते आणि त्याने शेवटी दोन षटकार खेचून एकोणसाठ चेंडूत शहात्तर धावाचा सन्मानजनक दिलासा दिला, परंतु तो दिलासा होता, हुकमीपणा नव्हता. कारण विराटला एका बाजूने खंदे फलंदाज बाद होत असताना केवळ अंतिम सामन्यासाठी राखीव ठेवलेली त्याच्या आक्रमणाची तलवार काहीशी म्यान ठेवत खेळावं लागलं हे खरं आहे. परंतु ते करताना विकेट सलामत तो रन पचास ही क्रिकेटमधली आपली जुनी म्हण आहे, ती सुद्धा आपसूक खरी ठरली. शिवम दुबेच्या सत्तावीस धावा आणि विराटसोबत त्याची अर्धशतकी भागीदारी ही शिवम दुबेची संघातली जागा यापुढे भारतीय संघात काही काळ निश्चित आहे असा विश्वास त्याला देऊन गेली असणार.
भारतीय संघाच्या एकूण एकशे शहात्तर धावा ही गोलंदाजांवर हुकूमत नव्हती, पण सुरुवातीच्या फलंदाजांची हाराकिरी विसरायला लावून गोलंदाजांना प्रोत्साहित करणारी होती. दक्षिण आफ्रिकेची सुरुवात ही भारतासारखी झाली. बुमराहनं डेव्हिड हेनरिक्सला आणि अर्शदीपने कप्तान मार्क्रमचा अडसर दूर केला. त्यानंतर आता भारत सहज जिंकणार असं वाटायला लागलेलं. त्यानंतर ट्रिस्टन स्टब्सने खेळाची सूत्र हाती घेत भारतीय गोलंदाजाची चिरफाड करायचे संकेत दिले. तो परतल्यानंतर ते संकेत डिकॉक आणि क्लासेनने खरे ठरवले आणि अगदी संघाला तीस चेंडू तीस धावा आणि सात बळी हातात आहेत अशा स्थितीत नेऊन ठेवलं. अक्षर पटेलचं एक महागडं षटक भारताला विजयाच्या स्वप्नापासून दूर भिरकावत होतं, पण तेव्हाच हार्दिकच्या स्लोअर कटरनं कमाल केली आणि खेळाने आक्रमक आणि हावभावानी उन्मत्त होत झालेल्या क्लासेनला यष्टीरक्षक पंत करवी झेलबाद होऊन तंबूत परतावे लागले. आपण सर्वांनी क्लासेनचे हावभाव त्या दरम्यान पाहिले असेल तर ते अत्यंत उन्मत्त झालेले होते आणि आपण हे जिंकलेलोच आहोत सामना, आणि त्यांचं डगआउटमध्ये सुद्धा तसंच वातावरण होतं. बुमराने आणि अर्शदीपने त्यानंतर टिच्चून मारा केला. त्यामुळे हार्दिक पांड्याला शेवटच्या षटकात सोळा धावा रोखण्याचं काम मिळालं. आता हे काम असं होतं की या सोळा धावा कोणासमोर होत्या, तर समोर किलर आणि धाकड असा डेव्हिड मिलर होता. त्याच्यासाठी सोळा धावा म्हणजे तीन चेंडू पण पुरेसे अशी त्याची लय सुद्धा होती या सामन्यात. त्याप्रमाणे त्याने पहिल्याच चेंडूवर हार्दिकला मिड ऑफ सीमारेषेबाहेर भिरकावला सुद्धा आणि तिथे सीमारेषेवर सूर्यकुमार यादवने पकडलेला अशक्यप्राय झेल ऐतिहासिक ठरला. आता भारतीय संघाचे पंजे हळूहळू विश्वचषकाभोवती घट्ट होत होते. शेवटी रबाडाने एक चौकार जरूर मारला, पण तोही बाद झाला आणि सात धावांनी सामना आणि टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस भारताने जिंकला. गेली दोन दशके फलंदाजांची हुकूमत असलेल्या या खेळाच्या विश्वचषक स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला तो गोलंदाज जसप्रीत बुमराह. भारतीय संघाने प्रशिक्षक राहुल द्रविड यांना गुरुदक्षिणा आणि विराट कोहलीला आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यातला सुसमारोपाने सन्मानित केलं असंच म्हणता येईल. गेली तेरा वर्षे अख्ख्या क्रिकेटप्रेमी भारत, भारतीय चाहते आणि भारतीय क्रिकेट खेळाडू एका दीपत्कारापासून वंचित होते. I C C विश्वचषकाच्या तब्बल सात वेळा उपांत्य किंवा अंतिम सामन्यात भारतीय संघाची विजयाची वात मालवत होती. पण एकोणतीस जुलै दोन हजार तेवीसला मुंबईकर भारतीय कर्णधार रोहित शर्माच्या या वातीचं इंधन विराट, बुमराह, जडेजा, हार्दिक आणि स्वतः रोहित यांच्या गेल्या दशकातील गाळलेल्या घामाच्या अनुभवांचे बूस्टर मिळालेलं इंधन होतं. त्यामुळे त्या इंधनाची ताकद ही रांगड्या दक्षिण आफ्रिकन वाऱ्यासमोरही वरचढ ठरली, सरस सिद्ध झाली. थोडक्यात चुरशीत सरशी झाली.
या संघाच्या आम्ही अभिनंदन आनंदाचे सोहळे सुरू झालेत आणि ते पुढील अनेक दिवस सुरूच राहतील. विश्वचषक हे चमत्कार नसतात, तर ते दीपत्कार असतात. भरपूर मेहनत, संघर्ष आणि पाहिलेली आणि भंगलेली स्वप्न यांचं ते वास्तव असतं. आणि विश्वचषकाच्या प्रकाशात त्या त्या देशाचे पुढील दशक प्रकाशमान झालेलं आपल्याला दिसतं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल देव निखंज यांनी तो दीपत्कार केला. दोन हजार सात आणि दोन हजार अकरा साली महेंद्र सिंग धोनी यांनी तो दीपत्कार केला. आणि या दीपत्कारी नायकांच्या यादीत आता मुंबई क्रिकेटचा राजा रोहित शर्माचंही नाव कायमस्वरूपी कोरलं गेलं. आता हे आपलं आजचं विश्लेषण संपताना हे एक हुरहुर जरूर लागते की हाच मुंबईचा क्रिकेट राजा रोहित हा सुद्धा आता आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटला अलविदा म्हणाला. त्या संदर्भात आपण बोलूच. रोहित आणि विराटने दीपत्कार केलाय. आता पुढच्या सर्व वातींना शुभेच्छा. दिव्या दिव्या दीपत्कार. धन्यवाद.